टेंगे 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 टेंगे. हा बघा लाडू प्रसाद पंचवीस रुपये फक्त.
विजय, तनुजा.
ओके ओके
जसं आता हे काय नाव आहे, श्री स्वामी समर्थ नाही, परमपूज्य आई कलावती.
हा ओके आई ओके
म्हणजे कुठलंही नाव सांगा, एखाद्याला वाढदिवसाला, लग्नाला कुठल्या अँगलने गिफ्ट करू शकताय. कसं आहे, नाव ॲड्रेस सांगायचं, घरपोच केलं जातं. हे आमचं काम कुरिअर आणि स्पीड पोस्टला घरपोच केलं जातं.
ओके. कोळंबी मसाला थाळी आणि हा आहे कोळंबी मसाला. वाह, रस्सा, सोलकढी, कोशिंबीर, चटणी आणि ही आहे तांदळाची भाकरी, लिंबू. खांद्याला लावलेली बॅग याच्यावरून तुम्हाला अंदाज झाला असेल की आजचा व्हिडिओ हा आपला एक ट्रॅव्हलचा व्हिडिओ असणार आहे आणि बऱ्याच दिवसांनी आमचा प्लान झाला आहे आणि आज आपण या ट्रॅव्हल व्लॉगमध्ये आपण जातोय मुंबईवरून ganpatipuleला आणि तेही बाय कार. आपण आपली गाडी घेऊन जाणार आहोत आणि ganpatipule, आरे वारे आणि त्याच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो आपण या व्हिडिओमध्ये कॅप्चर करणार आहोत आणि मी तुमच्यासमोर ते व्हिडिओ घेऊन येणार आहे. मला तर अशा प्रकारे मित्रांनो गाडीत आता आपण सामान ठेवून दिलेलं आहे. माझी बॅग इथे आहे, एक बॅग खाली आहे, अजून पंकजचं सामान इथे ॲडजस्ट करायचं आहे. आपण सी एन जी जवळ ठेवू शकत नाही, नॉबजवळ, सो इथेच कुठेतरी ॲडजस्ट करावं लागेल आणि पायाच्या खाली. आणि गाडीमध्ये यश बसला आहे अगोदरच जाऊन. तर मित्रांनो आता आपण पोचलेलो आहोत माणगाव जवळ आणि तुम्ही रस्त्याच्या दुतर्फी बघू शकता की किती धुकं पसरलंय आणि त्यामुळे समोरचा रस्ताही तेवढा क्लिअर दिसत नाहीये, पण आपल्या गाडीला फॉगलाईट असल्यामुळे आपण व्यवस्थित जातो. मित्रांनो रात्रीचे वाजले दोन वाजून एकोणपन्नास मिनिटं आणि आता आपण पोचलेलो आहोत महाड येथील एका सी एन जी पंपवरती. आधी आम्ही पनवेलला सी एन जी फुल केला होता, त्यानंतर मध्येच एका ठिकाणी आम्हाला थोडाफार सी एन जी मिळाला पण प्रेशर नव्हतं, त्यामुळे आता इथे हे नवीन पंपिंग स्टेशन म्हणजे sorry C N G station या ठिकाणी ओपन झालेलं आहे. सो आम्ही इथे आता फुल केलं आहे सी एन जी आणि आता पुढच्या रस्त्याला लागायचं आहे, कारण लवकरात लवकर ganpatipuleला पण पोचायचं आहे.
आणि हे आपली छोटी कंपनी झोपली आहे. विहान झोपला इकडे, इथे यश झोपलाय. हे उठा मित्रांनो, फिरायला आलायत ना तुम्ही. कोकणात पिकनिकचा कधीही प्लॅन केला तर एक विशेष आकर्षण असायचं ते म्हणजे घाट रस्ते. परंतु आता घाट रस्त्याची जागा ही बोगद्यांनी घेतली आहे. आता आपण पोचलो आहोत कशेडी घाटामध्ये आणि हा कशेडी घाटाचा जो नवीन बोगदा आहे त्यातून आपण प्रवास करतोय. दोन्ही बाजूला टनल आहेत, पण सध्या एकाच टनल थ्रू रहदारी चालू आहे. लवकरच मे बी गणपतीच्या अगोदर दुसऱ्याही टनलची रहदारी सुरू होईल आणि कोकणात जाणाऱ्या मानकऱ्यांना ते का फार इझी होईल प्रवासासाठी.
A few moments later.
मित्रांनो शुभप्रभात. सकाळचे वाजले आहेत साडेनऊ आणि आता आम्ही सगळेजण चाललो आहे गणपती बाप्पाच्या दर्शनाला. आम्ही सकाळी साडेसहाला या ठिकाणी पोचलो होतो आणि त्यानंतर म्हणजे वॅकेशन्स आहेत, मुलांना सर्वांना सुट्ट्या आहेत शाळेंना, त्यामुळे इथे कुठेही राहण्याची सोय होत नव्हती. म्हणून आता आम्ही जे हॉटेल घेतलं आहे ते खूप सर्च करून आम्हाला इथे हे अतिथी हॉटेल म्हणून आहे ते आम्हाला मिळालं. आणि त्यानंतर आम्ही इथे येऊन थोडा वेळ आराम केला, कारण रात्रभर मी एकटाच गाडी चालवत होतो आणि मध्ये मध्ये जे काही शूट केलं ते तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतोच आहे. पण जर तुम्ही येत असाल या ठिकाणी तर तुम्ही प्री प्लॅन करून या, म्हणजे हॉटेल बुकिंग वगैरे सारख्या गोष्टी तुम्ही आधीच करून या, जेणेकरून तुम्हाला इथे येऊन नंतर त्रास होणार नाही. आणि जी इकडे हॉटेलची वेळ असते ही सकाळी साडेनऊची असते, म्हणजे जे कोणी एक्झिस्टिंग पर्यटक असतात ते साडेनऊला या ठिकाणावरून निघतात आणि त्यानंतर नवीन पर्यटकांना हॉटेल्स खाली होतात. सो ही एक गोष्ट आमच्या ह्यावेळेला निदर्शनास आली. सो तुम्ही येताना साडेनऊच्या वेळेस आलात तर तुम्हाला हॉटेल खाली मिळतील. तर मित्रांनो रस्त्याला गर्दी बघा तुम्ही गाड्यांची, कारण पार्किंगला कुठेच जागा नाही आहे. आणि जे पार्किंगचं स्थळ म्हणजे पार्किंगचा जो एरिया आहे तो पण फुल आहे, तो पुढे तुम्हाला दाखवतो मी. आणि रस्त्याच्या दुतर्फी लोकांनी गाड्या पार्क केलेल्या आहेत. आम्ही तशीच पार्क केली कारण ऑप्शन नव्हता आपल्याकडे. सो माझ्याबरोबर यश सुद्धा आहे. हाय यश, कसं वाटतंय ganpatipuleला येऊन तुला?
हाय. चांगलं वाटतंय. मी दुसऱ्यांदा आलोय, पण गेल्या वेळी आलो होतो तेव्हा लहान होतो, त्यामुळे एवढं आता आठवत नाही.
ओके ओके
पण गेल्या वेळी एवढं चांगलं होतं की एवढी गर्दी नव्हती जेवढी आता आपण बघू शकतो तेवढी गेल्या वेळी गर्दी नव्हती.
ओके रश नव्हती आणि आज रश खूप आहे कारण वॅकेशन्स पण आहेत.
हां.
सगळ्याच मुलांना I think शाळेला सुट्ट्या पडल्या असतील, बरोबर?
हा आणि सीझन देखील आहे.
ओके. आहे मंदिराचं प्रवेशद्वार आणि इथून आपल्याला मंदिरात प्रवेश करायचा असतो. म्हणजे मंदिर इथून आहे दोन ते तीन मिनिटावर, पण हे आहे प्रवेशद्वार.
दुर्वा, अगरबत्ती, फूल, जास्वंदाचं फूल, त्यानंतर नारळ आणि पेढे असं या परडीमध्ये आहे फुलांच्या. आणि आता सगळेजण दर्शनासाठी चालले, तशी लाईन लागलेली आहे तरी बरेच. तर फायनली मित्रांनो आपल्या बाप्पाचं दर्शन आता झालेलं आहे आणि हा मंदिराचा जो बाहेरील भाग आहे आता आपण तो शूट करतोय. या मंदिराच्या अवतीभोवतीचा भाग मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि इथे मुख्य प्रवेशद्वार आहे. हा, थोडी गर्दी आहे त्यामुळे नीट दाखवता येत नाहीये, पण प्रयत्न करतोय की तुमच्यापर्यंत एकदम व्यवस्थित असं हे करू. आणि हे फ्रंट साईड आहे आणि इथून दरवाजा आहे मंदिराचा आणि हे असं मंदिर आहे. आणि यश बघताय तुम्ही तर इकडे प्रसादाच्या लाईन मध्ये उभा आहे. आता प्रसादाचे लाडू घेतोय आम्ही आणि मानसी सुद्धा आहे, मनाली आहे, पंकज आहे आणि आमचा छोटा पिऊ सुद्धा आहे. आणि इथे लाडू मिळतात जे सगळेजण आपल्या कुटुंबियांना, मित्रांना प्रसाद म्हणून घेऊन जात असतात जेव्हा आपण इथे ganpatipule ला येतात त्यावेळेला. सो आपण पण घेतोय आता लाडू. हा बघा लाडू प्रसाद पंचवीस रुपये फक्त. काय प्रसादाचा लाडू दाखवा, कसा आहे प्रसादाचा लाडू. अरे वा, काय लाडू आहे. आणि विहानला खूप आवडतात स्वीट्स, सो त्याने स्पेशली स्वतः आता खाण्यासाठी घेतले दोन लाडू. नावा थ्रू गणपतीच्या ड्रॉइंग, गणपतीचं चित्र काढलेलं आहे आणि किती सुंदर सुंदर असं हे चित्र आहे, पाहू शकता तुम्ही या व्हिडिओमध्ये. तर त्यांचं नाव आहे अनिल गोरे आणि त्यांचा अनेक ठिकाणी सन्मान सुद्धा झालेला आहे. मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे यांच्याकडनं अशी विविध कात्रणं त्यांनी इथे लावलेली आहेत आणि अशा प्रकारे ते इथे फ्रेम बनवत असतात. बघा तुम्ही नावाने बनवता ना?
हा सर, जे नाव सांगाल ना त्या नावातनं तयार केले जातात. हे काय नाव आहे? विजय, तनुजा.
ओके ओके
जसं आता हे काय नाव आहे? श्री स्वामी समर्थ, नाही परमपूज्य आई कलावती.
हा ओके आई ओके
म्हणजे कुठलंही नाव सांगा एखाद्याला वाढदिवसाला, लग्नाला, कुठल्या अँगलने गिफ्ट करू शकताय कसं आहे. नाव ॲड्रेस सांगायचं, घरपोच केलं जातं. हे आमचं काम कुरिअर आणि स्पीड पोस्टला घरपोच केलं जातं.
ओके.
तर हा जो पेपर यूज केलेला आहे तो ग्लॉसी पेपर आहे. जो पेपर सुकायला वेळ लागतो आणि करायला वेळ लागतो. हे बघा, डेमो दाखवतो.
आणि याला सुकायला वेळ लागतो म्हणतात. हे काम आपलं बाय कुरिअर या स्पीड पोस्टला घरपोच केलं जातं.
बरोबर बरोबर.
नाव ॲड्रेस सांगायचं, घरपोच केलं जातं. माझा नंबर असेल अठ्ठ्याण्णव नव्वद त्र्याऐंशी चाळीस बावीस. हे कार्ड आहे, कधी लागलं कॉल करा, व्हॉट्सअपला मेसेज टाकला तरी पण घरपोच केलं जातं.
नक्कीच जर कोणी कोणालाही आपल्याला जर कुठल्याही नावावरून जर गणपतीच्या हे रेखीव चित्र करून पाहिजे असेल तर अनिल दादांना या ठिकाणी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हे त्यांचं कार्ड आहे आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा नंबर सुद्धा टाकणार आहे. सो कोणी इंटर मंदिराच्या बाहेर पडताच आपल्याला या आजी दिसतात. आजी, तुमच्याकडे काय काय असतं? हे काय काय असतं तुमच्याकडे विकायला?
आमच्याकडं काळी मिरी, कोकम, आंब आंबापोळी.
हा, तर तुम्ही कधी याल तर त्यांच्याकडनं असं छोटंसं ते दुकान टाकून बसतात इथे. तर तुम्ही कधी याल कोणी तर नक्की त्यांच्याकडनं काही ना काही वस्तू घ्या, तेवढीच त्यांना मदत होईल. तर अशा प्रकारे आता आपण जेवायला आलेलो आहोत एका हॉटेलमध्ये आणि आपण मागवली आहे व्हेज थाळी. आणि व्हेज थाळीमध्ये चपात्या आहे, भात आहे, पापड, ताक, डाळ, एक उसळ आणि एक भाजी आणि लोणचं. सो आम्ही सगळ्यांनीच व्हेज थाळी मागवली आहे कारण आज शनिवार आहे बऱ्याच जणांचा, माझा नसतो पण बऱ्याच जणांचा शनिवार आहे. सो मला पण.
A few moments later.
Good evening मित्रांनो, मी प्रिनय बोलेकर आता पुन्हा एकदा संध्याकाळचं तुमचं स्वागत करतोय. आणि संध्याकाळचे वाजलेत बरोबर पाच आणि माझ्यासमोर तुम्ही बघू शकता तर हे हॉटेल आहे जिथे आम्ही थांबतो. आता आपण चाललेलो आहोत समुद्रकिनाऱ्यावर आणि तिथे जाऊन आपण शूट करणार आहोत. आणि तिकडच्या म्हणजे वॉटर स्पोर्ट्स असतील किंवा समुद्रकिनाऱ्यावरच्या गोष्टी असतील तर सगळे आपण आता शूट करू थोड्याच वेळात. सो भेटूया समुद्रकिनाऱ्यावर. तर यश चाललाय आता जेटस्की करायला. काय काय भाई आहे तो सांगतोय तसं पकडून ठेवा. आणि अनुभव पहिल्यांदाच वॉटर स्पोर्ट्सचा आनंद घ्यायला चाललाय, पहिल्यांदाच वॉटर स्पोर्ट करतोय यश आणि जेटस्की मध्ये गेलाय. ओ आणि एकदम खोल असा समुद्रात, अरे वा, वाटलं यश, खूप मजा आली.
भारी मजा आली एकदम.
ऍडव्हेंचर्स होतं का? बहुलेकर ते काका आपल्याला नारळ पाणी देत आहेत आणि यश ने ऑलरेडी घेतलंय यश, आणि आता मलाही आनंद घेतोय. आणि वियान गोळा घेतोय इथे, वा मिक्स गोळा.
तर आपण घ्यायला आलो आहोत आता पटॅटो स्प्रिंकल्स. आणि पटॅटो स्प्रिंकलमध्ये आपण इथे बरेच ऑप्शन्स आहेत. प्लेन आहे, टोमॅटो आहे, व्हेज मे मेयोनेज आहे, तंदूर आहे, पेरी पेरी आहे, चीज आहे, शेजवान आहे. सो आपण एक तंदूर आणि एक पेरी पेरी घेतलं आहे आणि प्राईस पण खूप रिझनेबल आहे. एक जे तंदूर आणि नॉर्मल आहे ते फिफ्टी रुपीज आहे आणि पेरी पेरी वगैरे साठ रुपये. सो आपले दोन्ही पण स्प्रिंकल्स टाकलेले आहेत ऑलरेडी कढईमध्ये आणि हे त्यांचे सॉसेस आहेत. हा त्यांचा तंदूर सॉस आहे, I think हा पेरी पेरी असेल, हा चीज आहे, हा मियोनीज आहे आणि हा एक टोमॅटो. सो स्प्रिंकल्स तयार होत आहेत. आता आपण आलेलो आहोत एका स्टॉलवरती नाश्ता करण्यासाठी आणि इथे बाहेर मक्याची कणसं सुद्धा ठेवलेली आहेत. त्यानंतर नारळाचं पाणी सुद्धा आहे त्यांच्याकडे. आणि त्याचबरोबर हा विस्तव दिसतोय, हा आहे मका भाजण्यासाठी. काकींचं हॉटेल आहे. तर आपण कांदा पोहेची आणि चहाची ऑर्डर दिलेली आहे. त्याच्याशिवाय बाकीच्या पण ज्या छोट्या मोठ्या गोष्टी असतात त्यासुद्धा आपल्याला इथे भेटतात. या प्रवासाचं हे फायनल जेवण आणि या जेवणात मी मागवली आहे कोळंबी मसाला थाळी आणि हा आहे कोळंबी मसाला, वाह, रस्सा, सोलकढी, कोशिंबीर, चटणी आणि ही आहे तांदळाची भाकरी, लिंबू. सो आता सुरुवात करूया. बाकीच्यांची ऑर्डर अजून यायची आहे, ते सगळे माझ्या ताटाकडे बघतायत त्यांची ऑर्डर कधी येणार आहे म्हणून. आणि या साहेबांनी मटण मागवलं आहे आणि तो बाजूला आहे त्याने लॉलीपॉप मागवले आहेत. या व्हेजिटेरियन मॅडम आहेत ज्यांच्यामुळे सगळ्यांनाच व्हेज खावं लागतंय बाकीच्यांना. आणि याने काय मागवलं यालाच माहीत नाही. कोळंबी मसाला थाळी बरोबरच आता आपल्याकडे आलेली आहे ही फ्राय सुरमई. बघा का रव्यामध्ये फ्राय केलेली आहे एकदम भारी, वरती लिंबू. आणि इकडे आलाय आपला एक कोळंबी मसाला आणि तांदळाची भाकरी. इथे आहे पंकजचं मटण. मटण दाखव भाई, मटण. आणि हे मटण आहे आणि रोटी आली आहे तंदूर. अजून व्हेजची ऑर्डर अशी अजून ब्लँक आहे, काय आलं नाहीये. सो मित्रांनो, आपला परतीचा प्रवास आता सुरू झाला आहे मुंबईकडे आणि आता आपण खेडच्या पुढे एक मस्त मालवणी म्हणून हॉटेल होतं, तिथे ऑथेंटिकेट मालवणी फूड आता आपण काढलं. म्हणजे पंकजने तर मटन मसाला मागवला होता, मी प्रॉन्स मसाला थाली मागवली होती, त्याचबरोबर आम्ही सुरमई फ्राय मागवलं होतं.
यशने पण मटन थाली, मटन मसाला आणि रोटी खाल्ली, त्याचबरोबर व्हेज ट्रिपल राईस खाल्ला.
मस्त होतं ना. मालवण एकदम उजळ
विहानने आमच्या फक्त सेवन अप पियाला, कारण त्याचा उपवास आहे आज, तर तो फक्त सेवन अप पितोय. आणि बाकी आणि एक को- कोळंबी मसाला मागवला होता आणि रोटी मागवला होता आम्ही. सो आता पोटभर जेवलोय आम्ही. आणि हा एक दिवसाचा आमचा पिकनिकचा प्लान होता, म्हणजे शुक्रवारी रात्री आम्ही निघालो होतो आणि आज रविवारी पुन्हा चाललोय घराकडे, कारण उद्या परत सगळ्यांना कामाला जायचं आहे आणि परत आपलं रोजचं रुटीन लाईफ सुरू होणार आहे.
जेवण तर मस्त होतं.
आणि लवकरच तुमची शाळा सुद्धा सुरू होईल, यशची आणि विहानची सुद्धा. सो दिवाळीच्या सुट्टीमध्ये यावर्षीचा हा प्लान होता आमचा आणि त्याप्रमाणे आम्ही आज गणपतीपुळेचं दर्शन घेऊन आरेवारेचा मनमोहक असा बीच पाहून डोळ्यांमध्ये भरून घेऊन पुन्हा एकदा मुंबईला चाललो आहे. आणि मला अपेक्षा आहे की हा जो ब्लॉग असेल हा तुम्हाला नक्की आवडेल, कारण या ब्लॉगमध्ये आम्ही सगळ्या गोष्टी कॅप्चर करण्याचा प्रयत्न केलेला आहे, सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हा, चार वाजले. बारा तास
आणि जर हे ब्लॉग आमचे असेच आवडत असतील तुम्हाला तर नक्की आमच्या ब्लॉगना लाईक करा. ज्यांनी पण अजूनपर्यंत चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. आणि आमचे हे व्हिडिओज तुम्ही तुमच्या मित्रापर्यंत, फॅमिलीपर्यंत किंवा तुमच्या कलीगपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या चॅनलला बूस्ट मिळेल. तुमचं प्रत्येकाचं एक लाईक आणि एक कमेंट आम्हाला खूप मोठं प्रोत्साहन देऊन जातं. सो असंच आमचे व्हिडिओ बघत राहा.